आपण पाहत आहात बुलडाणा चौफेर न्यूज, आवाज जनसामान्यांचा. रक्षाबंधनाच्या दिवशी संपूर्ण गावावर पसरली शोककळा. मणसगाव येथील 27 वर्षीय युवक पूर्णा नदीपात्रात गेला वाहून, दुसऱ्या दिवशी सापडला मृतदेह. बुलडाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्याअंतर्गत येत असलेल्या मणसगाव इथं मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. मणसगाव इथं राहत असलेले चराटे कुटुंब मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करत आहे. त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण मणसगाव या गावावर शोककळा पसरली आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी मणसगाव येथील गजानन चराटे यांचा सर्वात मोठा मुलगा निलेश चराटे हा नेहमीप्रमाणे दैनंदिन कामकाज करून घरी आला होता. रक्षाबंधनाचा दिवस असल्यामुळे संपूर्ण घरामध्ये आनंदाचं वातावरण होतं. निलेश चराटे हा युवक त्याच्या दुचाकीनं त्याचा मित्र शुभम गजानन बावणे याच्यासह पूर्णा नदी पात्रात अंघोळीवर गेला होता. या दरम्यान तो वाहून जात होता. यावेळी त्याच्या मित्राकडून त्याला वाचवण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र निलेश चराटे याच वाचवण्यात अपयश आले. ही घटना सोमवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजताच्या दरम्यान घडली. ही बातमी मणसगाव इथं परिसरात वाऱ्यासारखी पसरली. निलेश चराटे हा युवक स्वभावाने खूपच प्रेमळ आणि मनमिळाऊ होता. त्यामुळे त्याच्यासोबत घडलेल्या घटनेनं संपूर्ण परिवार तसेच मित्रपरिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आणि परिसरात दुःखमय वातावरण झाले. रक्षाबंधनाच्या दिवशी मणसगाव संपूर्ण गावात चूल पेटली नाही. मणसगाव तसेच परिसरातील गावामधील नागरिक पूर्णा नदीच्या दिशेनं निलेश चराटे या युवकाचा शोध घेण्याकरता निघाले. मात्र रात्र झाली तरी सुद्धा निलेश चराटे हा युवक आढळून आला नाही. या घटनेची मनोज गाव येथील पोलीस पाटील विनोद कंकाळ यांच्याकडून बचाव शोध पथकाला माहिती देण्यात आली होती. बचाव शोध पथक मंगळवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी मणसगाव इथं पोहोचले. त्याचबरोबर गावातील नागरिकही त्यांच्या शोधासाठी नदीपात्रात दूरवर भटकत होते. मंगळवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास निलेश चराटे याचा मृतदेह कठोरा नजीक कोलवड गावाजवळ नदीपात्रातून वाहून येत असताना नागरिकांना दिसला. यावेळी कोलवड येथील एका नागरिकांना वाहत असलेला मृतदेह पूर्णा नदीपात्रातून बाहेर आणला. ही माहिती जलंब पोलीस यांना देण्यात आली. घटनास्थळाचा पंचनामा करून जलंब पोलिसांनी मृतदेह गावातील नागरिकांच्या तसेच नातेवाईकांच्या ताब्यात दिला. रात्री उशिरापर्यंत याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. बुलडाणा चौफेर न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी आशिष वानखेडे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तसेच महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यासाठी प्रतिनिधी नेमणे चालू आहे.